श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय महाराष्ट्र. 21 ऑक्टोंबरला असणाऱ्या लक्ष्मीपूजना दिवशी लागणाऱ्या महत्त्वाच्या 15 गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम नवी केरसुनी, नवी वही, ल्हाया, बत्ताशे, फुलवाती, तेलवाती, धने, गूळ, गुलाब पाणी, लक्ष्मीचा फोटो, हळदी कुंकू अष्टगंध, उदबत्ती, तुपाची निरांजन, खारीक, हळकुंड, बदाम, सुपारी, खोबरं, तूप, अक्षदा आणि कापूर, रांगोळी, कलावा, धूप इत्यादी महत्त्वाच्या 15 गोष्टी लक्ष्मीपूजनात लागतात. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या आधीच तुम्ही ह्या वस्तू घरी आणून ठेवा. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ.